नमस्कार मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक बातमी अत्यंत व्हायरल होत आहे, ती म्हणजे मराठी माणसाला मारण्याची. खरंच मराठी माणसांचं वर्चस्व हे कमी झालं आहेत का, की कोणीही आयरा गेरा न थुगेरा येऊन मराठी माणसाला मारेल? काय आहे आरोपी अखिलेश शुक्ला याची इनसाइड स्टोरी ही आपण बघूया. आधी सोशल मीडियावर भूमिका, मग आत्मसमर्पण. मराठी कुटुंबाला मारहाण करणारा शुक्ला पोलिसांच्या ताब्यात. चला तर सुरू करूया शुक्ला याची मन घडण कहाणी. देशमुख कुटुंबांनी माझ्या पत्नीला मारहाण केलं, खूप शिवीगाळ केली, या बचावासाठी आम्ही हे केलं. त्यानंतर या लोकांनी परस्परतीय विषय पुढे वाढवला. यामध्ये काही तथ्य नाहीत. या लोकांनी विषय डावला आणि नको तो मुद्दा उभा केला, असा दावा आरोपी अखिलेश शुक्ला यांनी केला. कल्याण येथील मराठी कुटुंबाला मारहाण प्रकरणी महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी अखिलेश शुक्ला हा पोलिसांच्या ताब्यात आला आहे. अखिलेश शुक्ला हा बेपत्ता होता. अखेर त्यांना सोशल मीडियावर आपल्या व्हिडिओ पोस्ट करत स्वतःची भूमिका मांडली आहे. त्याने तो व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर खडकपाडा पोलिसांकडे स्वतःचा आत्मसमर्पण केल्याची माहिती आता समोर येत आहे. अखिलेश शुक्ला याने आत्मसमर्पण वेळी स्वतःचा व्हिडिओ पोस्ट करत आपली भूमिका मांडली आहे. या प्रकरणातील वाद हा शेजाऱ्यां धर्माशी संबंधित आहे, पण त्याला भाषेचा मुद्दा बनवण्यात आला, असा दावा आरोपी अखिलेश शुक्ला यांनी केला आहे. अखिलेश शुक्ला व्हिडिओत नेमकी काय म्हणाला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दोन दिवसापूर्वी ज्या प्रकरणाची चर्चा सुरू आहे त्याबाबत मी काही महत्त्वाच्या बाबी सांगणार आहे. एका वर्षाआधी मी माझं घर रिपेअर केलं आणि रिपेअरमध्ये मी चप्पल बूट ठेवण्याचा रॅक हा डाव्या बाजून उजव्या बाजूला केला. त्यानंतर देशमुख कुटुंब ज्यांचा प्लॉट क्रमांक चारशे चार आणि कलकट्ठे कुटुंब यांचा प्लॉट क्रमांक चारशे तीन आहेत, या दोघांनी खूप अपेक्षा घेऊन वाद घातला. ते म्हणाले गेल्या वर्षापासून त्रास देत होते की हा रॅक तुम्ही इकडे का घेतला आहे, म्हणून तुम्ही तो रॅक तिकडे लावा, नाहीतर आम्ही त्याला तोडून फोडून देणार. ही लोक मला आणि माझ्या पत्नीला एका वर्षापासून खूप त्रास देत होते. दररोज शिव्यागाळ करणे, उलट सुलट बोलणे सुरू होते. माझी पत्नी दररोज मला ऑफिसमधून आल्यानंतर सांगत होती, तरीही मी या मुद्द्यावर बोललो नाही, असं अखिलेश शुक्ला म्हणाला. दोन दिवसापूर्वी माझी पत्नी दरवाजाच्या बाहेर धूप अगरबत्ती लावत होती. कलकट्ठे काकू येऊन सांगितले की तुम्ही रोज इथे अगरबत्ती लावतात, त्याचा आम्हाला खूप त्रास होतो. ते तुम्ही आजपासून लावू नका, नाहीतर आम्ही तुम्हाला राहू देणार नाही. यानंतर त्यांनी माझ्या पत्नीला शिव्यागाळ सुरू केल्या. मी तिथे येऊन प्रकरण शांत करायला लागलो. त्यानंतर तिथे देशमुख कुटुंबीय आले. धीरज देशमुख आणि त्यांचे लहान भाऊ यांनी माझ्या पत्नीला शिव्यागाळ आणि मारहाण सुरू केली. जोरजोराने दरवाजे आपटू लागले. त्यांनी माझ्या पत्नीचे केस खेचून कानशीळ लावली. मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी मला देखील खूप शिव्यागाळ केला, असा दावा अखिलेश शुक्ला यांनी केला. हा दावा अखिलेश शुक्ला यांनी केला, पण अखिलेश शुक्ला यांनी मराठी माणसासोबत काय केलं हे ह्या कहाणीमध्ये अखिलेश शुक्लाने सांगितलेलं नाहीत. यानंतर अखिलेश शुक्ला म्हणतो की आम्हाला महाराष्ट्रात शंभर वर्ष झाली, आम्ही मराठीच. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. यानंतर हे लोक दुसऱ्या बाजूने व्हिडिओ बनवत ते व्हायरल करत होते. जो व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यामध्ये केवळ भांडणं दिसत आहेत, त्यामागे नेमकी काय आहेत हे दिसत नाही. ते मी व्हिडिओद्वारे सांगितलं आहे. देशमुख कुटुंबीय आम्हाला एक वर्षापासून त्रास देत होते. या प्रकरणात माझ्या मराठी बांधवांचं पुढे घेऊन सहकार्य केलं, त्यांनीच मला वाचवलं. आमच्या पाच पिढ्या महाराष्ट्रात आहेत. आम्हाला महाराष्ट्रात शंभर वर्ष झाले. आम्ही मराठी आहोत की अमराठी आहोत हे आम्हाला कधीच माहीत नव्हतं. या लोकांनी विषय इतका ताणला. या लोकांनी माझ्या पत्नीला म्हटलं की तुम्ही भैया लोक तिथून आले आणि इथे घाण करतात, मी तुम्हाला दाखवतो आम्ही काय आहोत आणि काय करणार. त्यानंतर मी आपल्या सर्व मराठी बांधवांनी सहकार्य केलं आणि आम्हाला बचावलं, असा देखील दावा शुक्ला यांनी केला. या लोकांनी पारंपरिक विषय पुढे नेला, यामध्ये तथ्य नाहीत. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आम्हाला इथे शंभर वर्ष झाले आहेत. माझ्या ऐंशी ते नव्वद टक्के मित्र मराठी भाषेत आहेत. मी सुद्धा मराठी आणि महाराष्ट्राचा आहे. आम्ही एवढ्या वर्षापासून इथे राहतो, आम्हाला कधीच वाटत नाही. आम्हाला महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि सामान्य बाळासाहेब यांनी आपल्या सर्वांना हाच मेसेज दिला की आपल्या राज्यातील महिला सुरक्षित आहेत, त्यांना कुणीही हात लावू शकत नाहीत. पण इथे उलट झालाय. देशमुख कुटुंबांनी माझ्या पत्नीला मारहाण केली, खूप शिव्यागाळ केला. या बचावासाठी आम्ही हे केलं. त्यानंतर या लोकांनी पारंपरिक विषय पुढे केला, यामध्ये काही तथ्य नाहीत. या लोकांनी विषय डावला आणि नको तो मुद्दा पुढे उभा केला. म्हणून मी या व्हिडिओतून आपल्याला सर्वांना विनंती करतो की याचं खरं रूपही आपण बघावं. सर्व माझ्या मराठी बांधवांनी आपल्याला सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र असं अखिलेश शुक्ला हा म्हणाला. तर तुम्हाला काय वाटतं अखिलेश शुक्लाबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.